मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. सध्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन अतिशय जोर धरू लागलं आहे. इकडे शासनाची मात्र त्रेधा तिरपीट उडाल्याचं चित्र आपल्याला सर्वांना दिसू लागलंय. मित्रांनो, सगळे डाव टाकून देखील देवाभाऊ फसले, जरांगे पाटलांनी त्यांना ओव्हरटेक केलं. मित्रांनो, फडणवीस यांचा प्रत्येक डाव उधळून टाकण्यास जरांगे पाटील यशस्वी झाले. या सगळ्या प्रसंगाचा घेतलेला हा आढावा, देवाभाऊंवरती जरांगे पाटील भारी. मित्रांनो, सविस्तर बघूया. सध्या मुंबई मराठ्यांनी जाम केले आहे. मुंबईमध्ये सगळीकडे मराठे आणि मराठे दिसत आहेत. मुंबईच्या मोक्याच्या ठिकाणी मराठ्यांनी आपला ताबा घेतलाय. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातून गेल्या 3 दिवसांमध्ये अतिशय मोठ्या प्रसंगी घडताना आपण पाहतोय. जरांगे पाटील यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीने गेली एक वर्ष चालू होता. मुंबईमध्ये जरांगे पाटील येणार हे भाजपला 4 महिन्यापूर्वी माहित होतं, देवेंद्र फडणवीस यांना माहित होतं. मग त्यांनी 4 महिन्यापूर्वीच जरांगे पाटलांशी एकदाही चर्चा का नाही केली? जरांगे पाटील मुंबईपर्यंत येईपर्यंत भाजपा आतापर्यंत गप्प का राहिली? त्यांनी कोणत्याही प्रकारे कोणाशी, जरांगे पाटलाच्या शिष्टमंडळाशी कोणीही जाऊन चर्चा का नाही केली? आता मुंबईमध्ये आल्याच्या नंतर जरांगे पाटील यांना दोष देण्यात भाजपा नेते आता पुढे येऊ लागलेत. या सगळ्या गोष्टींचा मित्रांनो आपण आढावा घेतोय. जरांगे पाटलांच्या पुढे देवेंद्र फडणवीस यांनी पाय टेकवले. बघूया सविस्तर महत्वाची बातमी. सुरुवातीला जरांगे पाटील यांना अडवण्याचा प्रयत्न भाजपने केला. वेगवेगळ्या आंदोलनातून जरांगे पाटलांना खूप मोठ्या प्रमाणात अडकवण्याचा प्रयत्न केला गेला. जरांगे पाटील हे नेतृत्व पुढे आलंच नसतं, परंतु एक चूक कामी ठरली. 2 वर्षापूर्वी जालना जिल्ह्यामध्ये झालेला मुख्यमंत्री आपल्या दारी हा कार्यक्रम होऊन यशस्वी होऊ देणार नाही असं वाटल्याच्या नंतर जरांगे पाटलांच्या जालना येथील अंतरवाली सराटीमध्ये खूप मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला गेला आणि त्या ठिकाणी जे झालं तेव्हापासून जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचे संघर्ष योद्धे म्हणून पुढे आले. परंतु पुढे गेल्या वर्षभरामध्ये भाजपची सत्ता आल्याच्या नंतर जरांगे पाटलांचं आंदोलनाची धार कमी व्हावी यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडून खूप मोठे डाव टाकले गेले.
त्यामध्ये पहिला डाव असा होता की मराठा समाजासाठी काम करणारे सुपारीबाज नेते त्यांनी फोडल्याचं आपण पाहिले. ज्या ज्या नेत्यांना जरांगे पाटील यांच्यावरती टार्गेट करता येईल त्या सगळ्या नेत्यांना त्यांनी फोडले. मराठा समाजातील महत्वाचे नेते असतील, उदयनराजे भोसले असतील, इकडे नारायण राणे असतील, म्हणजे बहुतांश मराठा नेते जे स्वतःला मराठा समजतात त्या नेत्यांना टार्गेट करत त्या नेत्यांना आपल्या बाजूने वळवलं. हा देवेंद्र फडणवीस यांनी टाकलेला पहिला डाव होता, पण तिथेही ते यशस्वी झाले नाहीत. त्यानंतर जरांगे पाटील अडाणी आहेत, असंवैधानिकरित्या ते आरक्षण मागतायत, घटनात्मक आरक्षण मागत नाहीत, त्यांचा आरक्षणाचा अभ्यास गाढा नाही, असे आरोप भाजपच्या काही चार टाळक्यांकडून त्यांच्यावरती सतत वारंवार होत राहिले. परंतु या आरोपांना कधीही न घाबरता जरांगे पाटलांनी त्या सगळ्या नेत्यांना टार्गेट न करता आपला मराठा आरक्षणाचा मुद्दा रेटून धरला आणि इथे फडणवीसांचे जे चार टाळके होती ती मात्र त्यांना टार्गेट करण्यात अयशस्वी झाली. इथे मात्र देवेंद्र फडणवीस यांचा पराभव आपल्याला दिसतोय. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या आरक्षणाला दखल न देणं हा महत्वाचा मुद्दा भारतीय जनता पार्टी आणि सरकारच्या वतीनं पुढे राबवला गेला की जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आपण टार्गेट करायचं नाही, त्यांच्यावरती त्यांना दखल द्यायची नाही, त्यांनी जी मागणी केली त्या मागणीला कोणी बोलायचंच नाहीये, अशा प्रकारची बेदखल करण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांच्या वतीनं, देवेंद्र फडणवीस यांच्या वतीनं जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती केला. सगळे डाव फेल ठरले. मराठ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न ठरला गेला. मराठे ओबीसीमधून आरक्षण मागतायत, ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही, तर घटनात्मकरित्या नाहीये, असंवैधानिकरित्या आरक्षण मागतायत. या सगळ्या बाजू मराठा नेत्यांकडून जरांगे पाटलांच्या वरती टीका करण्यात भाजपने यशस्वी डाव टाकला असं त्यांना वाटायचं. पण देवेंद्र फडणवीस यांचे सगळे डाव जरांगे पाटील यांनी फेडून लावले आणि त्या डावांवरती प्रतिडाव ठरला. त्यामध्ये पडळकर धनगर आरक्षणावरती बोलायला तयार नाही, संतोष देशमुख हत्याकांडावरती बोलायला तयार नाही, धनगरांच्या कोणत्याही मुद्द्यावर पडळकर बोलायला तयार नाही, मात्र मराठ्यांच्या विरोधात ते प्रत्येक वेळी गर्व ओकतात. हे कोणाचं काम आहे? मग मराठा समाजाला असं वाटतं की काही नेत्यांना फडणवीस यांनी फक्त आणि फक्त जरांगे पाटलांना टार्गेट करायला ठरवलंय, त्यांच्यावरती बोलायचं. परंतु इथे देखील जरांगे पाटील यांनी सगळ्याच लोकांवरती मात केली आणि आपला मराठा आरक्षणाचा मुद्दा रेटून धरला.
त्याही पुढे गेल्यानंतर मित्रांनो, असं आहे की काही मराठा समाजातील नेते नितेश राणे, जे आतापर्यंत 4 ते 5 पक्ष बदलून आले, त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरती खालच्या पातळीमध्ये टीका करायला सुरुवात केली. भाजपच्या वतीनं हे काही सोडलेले काही नेते आहेत जे जरांगे पाटलांवरती, मराठा आरक्षणावरती टीका करतात, जे की स्वतः मराठी आहेत. त्यानंतर प्रवीण दरेकर, स्वतः मजूर असणारे प्रवीण दरेकर यांच्याकडे हजारो करोडोंची संपत्ती आहे, स्वतः मराठा आहेत, परंतु दरवेळी जरांगे पाटील यांच्यावरती टीका करणं, त्यांच्या आंदोलनाला विरोध करणं, त्यांच्या मागण्यांना विरोध करणं, त्यांची भूमिका कशीच बरोबर नाही हे सांगणं, या पाठीमागे या नेत्यांनी काही केलं नाही. प्रसाद लाड यांनी देखील जरांगे पाटलांवरती टार्गेट करण्याचा त्यांना प्रयत्न केला. हे सगळे भाजपचे पुढे आणलेले नेते. देवेंद्र फडणवीस यांचं तिसरं काम होतं की या नेत्यांना पुढे करायचं. स्वतः मराठा नेते आहेत, मग ते जरांगे पाटलांवरती टीका करतील, मग जरांगे पाटील कुठे शांत बसतील. परंतु हे वादळ काही शांत बसणारं नव्हतं. जरांगे पाटील यांना गप्प शांत बसायला लावणारा अजून तरी कोण नाहीये. या सगळ्या घडामोडी मित्रांनो जरांगे पाटलांनी अभ्यासल्या. जरांगे पाटील यांच्या इतका मराठा आरक्षणाबद्दलचा गाढा अभ्यास महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोणाचाही नाही, हे फडणवीस यांना कधीच समजलं नाही. आणि आता मात्र मुंबईमध्ये आल्याच्या नंतर काही लोकांना जरांगे पाटलांचं आंदोलन समाप्त करण्यासाठी त्यांच्यासाठी चर्चेची दारं सध्या सरकारने खुली केली आहेत. परंतु या सगळ्या घडामोडी करत असताना फडणवीस यांचे महाराष्ट्रातले गेल्या वर्षाचे सगळे डाव फेल ठरलेत आणि जरांगे पाटील हे आपल्या मुद्द्यावरती यशस्वी ठरलेत. आगामी काही दिवसामध्ये मुंबईमध्येच फडणवीस यांना, जरांगे पाटलांना आपला न्याय द्यावा लागेल, त्याशिवाय मराठे मुंबई सोडणार नाहीत, हे तेवढं आणि तितकंच खरंय. आगामी काळामध्ये जरांगे पाटलांचा विजय निश्चित होईल. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. जरांगे पाटील यशस्वी होणार. धन्यवाद.